मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाबद्दल विचारले असता ते म्हणाले की दहा तारखेस उपोषण करणार आहे. दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करून अधिसूचना काढली व येत्या पंधरा तारखेस जे अधिवेशन होणार आहेत त्या अधिवेशनात अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे यासाठी दहा तारखेपासून उपोषण करणार आहे. तसेच सगळे सोयऱ्यांच्या बाबत जो कायदा आहे, ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्याबाबत अंमलबजावणी सुरू करण्यासाठी दहा तारखेपासून आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलं. तसेच छगन भुजबळांबद्दलही ते म्हणाले की दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच त्यांचा उद्देश आहे. ज्या पक्षात जातील तो पक्ष त्यांनी मोडलाय, स्वतःचे कुटुंब देखील त्यांनी फोडले आहे. त्यांनी असे काम करू नये, नाहीतर आम्हाला मंडळ आयोगासही चॅलेंज करावे लागेल. ओबीसी नेत्यांनी आमच्या अध्यादेशाला चॅलेंज केले तर आम्ही देखील करू, कारण याआधी देखील तीन वेळा असे झाले आहे. तुमच्या इतक्या खालची नियत आमची नाही, आता आमचा नाईलाज आहे. छगन भुजबळ गप्प बसले नाही तर देशातील सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण घालवू असे ते यावेळी म्हणाले.
नाही, संघर्ष नाही <coughs> सॉरी संघर्ष नाही होणार. परंतु काय असतंय की हे आरक्षण हक्काचं आहे, हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं आहे, तुम्हाला सगळीकडे त्याची सुविधा घेता येणार आहे, ते टिकणारच का हा प्रश्न. ठीक आहे, या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला, अहवाल पण आला, अहवालही सादर केला आहे दोन तारखेलाच त्यांनी, परंतु ती हिअरिंग आता ओपन कोर्टात होणार. मान्य न्यायालय कसं त्याचं आता सुनावणी घेतं याच्यावर अवलंबून आहे. ते जर ओपन कोर्टात घेतली तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं, पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते. म्हणून त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती, आपल्या हक्काचं आहे ना, कशाला पळत्याच्या पाठीमागं लागतात आणि तुमच्याच लेकराचं तुम्ही वाटोळं करताय. तरी पण चला मराठ्यांचं चारी बाजूनं चांगलं व्हावं म्हणून ओबीसीतून बी सुरुवात केली, ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या, ती का जोर जबरदस्ती नाही आहे, घ्याच म्हणून, आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता, म्हणजे दिलं तर ते पण आणलंय, चारही बाजूना लढतोय आम्ही, काय वाईट करतो. आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाची माझी शरीर साथ नसून देत, हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायला नाही पाहिजे, परंतु डॉक्टरांना सगळ्या महाराष्ट्राला माहिती, पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आत्तासुद्धा मला पाय चोळून बाहेर काढले, कारण मला एकाएकीच अंग थरथर कापतं किंवा शरीर साथ देत नाही. तरी मी जीव पुन्हा एकदा हातावर घेतला की आता मरण आलं तर हरकत नाही, परंतु याची अंमलबजावणी करायची आणि करणार. जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा आहे, त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं, त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आंतरवालीसह राज्यातल्या केसेसच्या बाबतचंही ठरलं होतं, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही. काल मिळाली माहिती, प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे. कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय आहे, ज्या ज्या मागण्या आहेत आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हे घेऊ बोलले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही, कारण पंधरा तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू सुरू करावी लागणार. ती अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारलं आहे. आमचा महत्त्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे आहे की जो सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी तातडीनं झाली पाहिजे, यासाठी आमरण उपोषण.
त्या अध्यादेशाला चॅलेंज करणार.